आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.
मी प्रवीण पाटील, मुक्ताई वार्तामध्ये आपले स्वागत. सुरुवातीला पाहूया ठळक घडामोडी. रावेर तालुक्यात मुसळधार पाऊस, नागझिरीला पूर, अजंदे गावाचा संपर्क तुटला. रावेर अजंदा रस्त्यावरील पेरू व केळीची शेती गेली वाहून, शेतकऱ्यांचे मोठे नुकसान, तर शाळेलाही नुकसान होण्याची भीती.
हर जनरेशन की पहली पसंद, स्मार्ट और सुपर स्टाइलिश. एक सौ चालीस किलोमीटर्स की range, full digital display, mobile and G P S connectivity, premium design, आरामदायक सीट, सबसे बड़ा स्टोरेज और सबसे जरूरी बात, जीरो मेंटेनेंस. बुक कीजिए अभी Seeka S Y D, the big e scooter.
Raver शहर आणि परिसरात रात्रीपासूनच सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले आहे. संततधार पावसामुळे नागझिरी नदीला पूर आला असून यामुळे अजंदे गावाचा तालुक्याशी असलेला संपर्क तुटला आहे. त्याचप्रमाणे पुढील गावांनाही जाण्या येण्यासाठी नागरिकांना मोठे त्रास सहन करावा लागत आहे. शहराच्या अनेक भागामध्ये पाणी साचल्याने नागरिकांची मोठी गैरसोय झाली आहे. रात्री तीन चार वाजेपासून सुरू असलेल्या पावसामुळे शहरातील नाले आणि गटारे तुंबली आहेत. यामुळे रस्त्यावरून पाण्याचे लोंढे वाहत आहेत. यामुळे अनेक ठिकाणी वाहतुकीला अडथळा निर्माण झाला असून बक्षीपूर, रमजीपूर, सिंदखेडा गावांनाही पावसाचा मोठा फटका बसला असून काही घरांमध्ये पाणी शिरले आहे. खिरोद्यासह रसलपूर, रमजीपूर या भागातील काही घरांमध्ये पाणी शिरल्याचे नागरिकांकडून बोलले जात आहे. रावेर शहरातील जुन्या नाल्यावर झालेल्या अतिक्रमणामुळे पाण्याचा निचरा होण्यास अडथळा निर्माण झाला आहे. यामुळे अनेक सखल भागामध्ये पाणी साचले असून नगरपालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांना पाणी उपसण्यासाठी आणि रस्ते मोकळ्यासाठी युद्धपातळीवर काम करावे लागणार आहे. या पावसाळ्यामध्ये नगरपालिकेने नाले सफाई केव्हा केली, कधी केली यावरही लोकांनी प्रश्न उपस्थित केले आहे. दरम्यान विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी खबरदारी म्हणून शहरातील शाळांना आज सुट्टी देण्यात आली होती. प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले असून पूरस्थितीवर बारीक लक्ष ठेवून आहे. अजंदे परिसरात शेती शिवारात मोठ्या प्रमाणात केळीचे नुकसान झाले असून पाण्यामुळे बहुतांश केळी ही वाहून गेली असून केळीचे लाखो रुपयाचे शेतकऱ्याचे नुकसान झाले आहे. यामुळे शेतकऱ्यांनी पंचनामे करण्याची व मदत लवकरात लवकर मिळण्यासाठी शेतकऱ्यांची मागणी आहे. त्याचबरोबर रावेर शहरातील पाणीपुरवठा योजना ही पाच दिवसापासून तसेच शहरातील उटखेडा रोड, जुना सावदा रोड, अष्टविनायक नगर, श्रीकृष्ण नगर, तिरुपती नगर, जीएस कॉलनी व इतर कॉलनी भागात रावेर ग्रामीण पाणीपुरवठा योजनेवरून पाणीपुरवठा केला जातो. मात्र चार दिवसापासून स्टेशनवरील ट्यूबवेल पासून टाकीपर्यंत येणारी मुख्य जलवाहिनी फुटल्याने या भागातील पाणीपुरवठा खंडित झाला होता. मात्र काल या जलवाहिनीची जोडणी करून पाणी पुरवठा सुरळीत केला होता. मात्र रात्री जोरदार पाऊस झाल्याने नागझिरी नदीला आलेल्या पुरात जुना सावदा रोडवरील पुलाजवळ पुराच्या पाण्यात ही जलवाहिनी पुन्हा वाहून गेली. यामुळे आणखी दोन तीन दिवस पाणी पुरवठा होऊ शकणार नाही अशी स्थिती निर्माण झाली आहे. तसेच भाटखेडाकडे जाणारी वाहतूकही बंद झालेली आहे. याकडेही प्रशासनाने लक्ष देण्याची गरज असल्याचे नागरिकांमधून बोलले जाते. त्याचबरोबर काल झालेल्या पावसामुळे बऱ्याच ठिकाणी महावितरणचे पोल पडल्यामुळे लाईटही बराच काळ बंद होती, याचाही नागरिकांना मोठा फटका बसला आहे. याचबरोबर रावेर शहरातील पाराचा गणपती मंदिराजवळही रात्री मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यामुळे मंदिराला जणू पाण्याचा वेढाच आलेला होता. यामुळेही नागरिकांना त्या रस्त्याकडून जाण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागली आहे. घर बांधताय मग वाट कसली बघताय, आजच भेट द्या New Agarwal Agency building material suppliers Raver. आपल्या स्वप्नातील घर साकार करण्यासाठी UltraTech, Ambuja, A C C, Shri जंगरोधक cement व आसारी यासह बांधकाम साहित्याचे होलसेल विक्रेता New Agarwal Agency building material suppliers Raver, Navin Savda road, Raver. Proprietor Vishal Rameshchandra Agarwal. Mobile number अठ्ठ्याण्णव बावीस साठ एकोणनव्वद सत्तर व त्र्याऐंशी एकोणतीस सदुसष्ट चौवेचाळीस सत्तर. खुशखबर खुशखबर खुशखबर, महाबचतीची भव्य ऑफर. घरासाठी लागणारा सर्व सामान मिळवा स्वस्त दरात आपल्या वृंदावन सुपर शॉपिंग. रक्षाबंधन व स्वातंत्र्य दिनानिमित्त महाबचतीची भव्य ऑफर दिनांक सहा ऑगस्ट ते सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, ज्यात गृहोपयोगी वस्तू, शैक्षणिक साहित्य, इमिटेशन ज्वेलरी, गिफ्ट मटेरियल व कुटुंबाला लागणारे सर्व सामान एकाच प्रशस्त छताखाली. भरपूर व्हरायटी, आकर्षक डिस्काउंटसह सामानाची भव्य रेंज उपलब्ध. तर आजच भेट द्या स्वच्छ व निवडक फ्रेश स्टॉक किराणा मालाचे एकमेव ठिकाण Vrindavan super shop, Swaminarayan Nagar, L I C ऑफिसच्या मागे, सावदा, तालुका रावेर, जिल्हा जळगाव. मोबाईल नंबर एकोणनव्वद त्र्याऐंशी सत्याऐंशी पंचवीस तेवीस. रावेर अजंदा रस्त्यावरील पोद्दार शाळेजवळील शेतीमधील असलेली केळी व पेरूची झाडे मोठ्या प्रमाणात वाहून गेल्यामुळे शेतकऱ्यांचे मात्र मोठे नुकसान झाले आहे. तसेच या पाण्यामुळे अडथळा निर्माण झाल्यामुळे विद्यार्थ्यांनाही याचा धोका होऊ शकतो असे पालकांमधून व नागरिकांमधून बोलले जात आहे. रावेर अजंदा रस्ता हा साईड पट्ट्याच नसल्यामुळे पूर्णपणे वाहून गेल्याचे चित्र सध्या दिसत आहे. या पोद्दार शाळेजवळील रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली असून यामुळे विद्यार्थ्यांना व नागरिकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. याकडे प्रशासनाने लक्ष देऊन त्वरित रस्ता दुरुस्ती करावा अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. मेरे देश की धरती सोना उगले उगले हिरे मोती, धरती पाईपनं आणले पाणी, शेत पिकली सोन्यावानी. भूमिपुत्रांचा एकच नारा, धरती पाईपच आणा घरा. गंज विरोधी, उष्णता विरोधी, टिकाऊ, दणकट, मजबूती या सर्व कसोटीला उतरलेला धरती पाईप. अत्याधुनिक तंत्रज्ञानाने बनविलेला, कमी किमतीत संपूर्ण गुणवत्ता व गॅरंटी देणारा पाईप धरती पाईप. शेतकरी बांधवांचा खरा सोबती धरती पाईप.
आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.
विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, शुद्धता आणि गुणवत्तेची अचूक सचोटी. अस्सल सोन्याचे आणि विविध डिझाईन्सचे मनमोहक दागिने म्हणजेच विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, अफू गल्ली, रावेर. विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, पिढ्यान पिढ्यांची परंपरा.